हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजची रेसिपी करते आहे. आता मार्केटला मटर आलेले आहे छान. तर मी ताजा मटर घेतलेला आहे एक वाटी, म्हणजे पाव वाटीच आहे तसा. आणि पाव वाटीच मी पोहे घेतलेले आहे. ते पोहे धुवून घ्यायचे छान पाण्याने आणि मुरायला ठेवून द्यायचे अर्धा घंटा. छान दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. मी दोन लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, थोडं अद्रक घेतलेलं आहे आणि दोन मिरची घेतलेली आहे आणि थोडं कोथिंबीर वाटून घेते आहे पहिले. आणि थोडं जिरं घेतलेलं आहे आणि मटर जास्त बारीक नाही करायचे, जाडसरच ठेवायचे. हो, मिक्सरला फिरवून घेते आहे. आपण मिक्सरला वाटून घेतले, छान असे जाडसरच ठेवायचे. दोन बटाटे घेतलेले आहे मी मॅश करून, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे कट करून, थोडं कोथिंबीर. आणि आपले पोहे भिजलेले आहे, पोहे टाकून घ्यायचे याच्यामध्ये. आणि थोडे मसाले, थोडं लाल तिखट थोडं घालायचं, जिरं पावडर आणि धने पावडर, चवीला थोडं मीठ घालायचं चवीनुसार. आणि ते सगळं मिक्स करून मग त्याचे कटलेट करायचे. सगळं मिक्स करते. मिक्स करून घेतलेले आहे असे छान आपला आकार ते पॅटीस बनवून घ्यायचे छोटे छोटे. तुम्हाला जो साईज वाटतो त्याप्रमाणे शेप देऊ शकता तुम्ही. हिरवे मटरचे पॅटीस अशाप्रमाणे छान बनवून घ्यायचे. चिपकत असेल तर हाताला थोडं तेल लावायचं.
अशा प्रकारे बनवून घेते सगळे पॅटीस तयार झालेले करून घेतलेले आहे, तर झालेले आहे सगळे. आता आपण तळून घ्यायचे. आपलं तेल तापलेलं आहे, तळून घेऊया छान. मंद गॅसवरती तळायचे. अशा प्रमाणे तळून घ्यायचे. आता अशा प्रकारे झालेले आहे आपले, छान ब्राऊन झालेले. आता काढून घेऊया आणि दुसरे तळून घ्यायचे. अशा प्रमाणे तळायला घ्यायचे. हे पलटून घ्यायचे. एक बाजू झालेली आहे, एका दुसऱ्या बाजूने छान ब्राऊन होऊ द्यायचे छान. अशा प्रमाणे आपल्या पॅटीस तयार रेडी झालेले आहे. आपण सर्व करून घेऊया. रेसिपी रेडी. आपले ओल्या मटरचे पॅटीस.